हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मंडळी. तर आज आहे लातूरकरांची वेळ अमावस्या. सर्वात मोठा सण आहे इथला. गेले तीन वर्ष झाले मी लातूरमध्ये राहतीये, पण हा सण साजरा करायचा मुहूर्त आज भेटला आहे मला आणि तो पण अनिता ताईंमुळे. हो, आणि हे आहे ताईंचं घर. आता मी ताईंच्याच घरी आली आहे आणि आता निघण्याची तयारी आहे. चला म्हटलं ताईंचं घर सर्वांना दाखवावं, कारण घर इतकं सुंदर सजवलंय ताईंनी. ताई स्वतः पोलीस आहेत, एक लेडी कॉप आहेत त्या आणि पूर्ण दिवस ड्युटीला वेळ देतात. तरी देखील घर एवढं सुंदर कसं? तर सांगते तुम्हाला. ताईंचे बाबा आहेत, या ताईंच्या आईसाहेब आहेत, ज्या आता राहिल्या नाहीयेत. पण ताईंचे बाबा जे आहेत ते म्हणजे प्रचंड त्यांना घरकामाची आवड आहे आणि एवढं सुंदर घर ठेवतात ना ते, म्हणजे अक्षरशः ताईंना आई आता नाहीयेत तर आईची जागा बाबांनी घेतली आहे. ताईंचे आई आणि बाबा हे बाबाच आहेत. तर एखाद्या म्हणतात ना गृहिणीचं काम कसं असतं तसं बाबांचं काम आहे. हे तुम्ही नीट क्लीन जे पाहताय ना ते सर्व बाबा करतात. तसं तर ताईंकडे कामाला एक बाई आहे, म्हणजे एक मदतनीस आहेत त्यांच्याकडे, पण बाकीचे जे काही दिवसभराचं असतं छोटूर-मुटूर काम म्हणून आपण ते सर्व काही बाबाच बघतात. आणि हे ताईंचं घर आहे. तर घर एवढं सुंदर आहे आणि आजूबाजूचा परिसर तर एवढा छान आहे ना, तर म्हणजे मला खूप आवडलं. स्पेशली ग्रीनरी असल्यामुळे मला ते खूपच आवडलं आहे. तर या आहेत लातूरच्या दबंग पोलीस ऑफिसर सिंघम आहेत या, लेडी सिंघम. बघितलं, आमच्या ताई अशाच आहेत. तर <laughs> आणि या दुसऱ्या ज्या चढतायत ना, मला हसायला का आलं, दोन महिन्यांपूर्वी यांची बायपास सर्जरी झाली आहे. उत्साह बघा किती आहे. छत्रपती संभाजीनगरहून त्या आल्या आहेत वेळ अमावस्येसाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताईंच्या मोठ्या फॅन आहेत त्या. त्या दोघींची ओळख खूप दिवसांपासून आहे आणि त्यांचा उत्साह गगनात मावत नव्हता जाण्यासाठी. तर बघा, त्यांनी थोडीशी काळजी घ्यायला हवी असं मला वाटतंय, कारण ऑपरेशन आत्ताच झालंय, त्यांची एवढी मोठी सर्जरी झाली, त्यांना मेजर अटॅक येऊन गेलाय. पण उत्साह म्हणतात ना, खरं तर हा लातूरचा सण खरंच मी दोन तीन वर्ष झालं पाहते इथे, पण.
गणपती बाप्पा मोरया.
नाही यार, फर्स्ट टाइम भारी वाटते. नाहीतर एसी शिवाय कार.
आणि फायनली आम्ही निघालो आहोत. म्हणजे आता जवळजवळ पोहोचलोय आम्ही. सगळीकडे हिरवळ दिसते. ताई प्रचंड खुश आहेत, कारण त्या त्यांच्या गावी आल्या होत्या. त्यांच्या सर्व आठवणी, त्यांच्या आईबाबांच्या ज्या आठवणी होत्या इथल्या, त्या सर्व काही त्या सांगत होत्या. इथले लोक एवढे छान आहेत त्यांच्या गावातले, ते म्हणजे सर्व किस्से त्या सांगत होत्या. आम्ही लातूरपासून थोडं पुढे येईपर्यंत आम्ही बसूनच होतो, पण नंतर ताई म्हटलं, ताई उठा तुम्ही आता, आता बघण्यासारखं आहे, म्हणून आम्ही उभे राहिलो आणि मस्त सर्व व्ह्यू जो आहे मी ह्या मोबाईलमध्ये हे क्षण टिपून ठेवले आहेत. तर खरंच खूप छान सण आहे हा. मला ताईंमुळे जाता आलं खरं तर. बरेच असे डी एम येतात मला इन्स्टाला की ताई आमच्या इकडे या, आमच्या इकडे, मी इथं आल्यापासून. पण कसं आहे, आपली ओळख नसते तिथं, मला असं जाणं थोडंसं कम्फर्टेबल वाटत नाही, म्हणून ताईंनी म्हटल्या म्हणून मी त्यांच्याबरोबर गेले. आणि खरंच योगायोग म्हणा काही म्हणा, मला यावर्षी हा सण एन्जॉय करता आला आणि खूप छान होतं हे सर्व काही आणि खूप एन्जॉय केलं. दिवस कसा गेला, कुठे गेला काही समजलं नाही या सर्व गोष्टींमध्ये. तर खूप मस्त होतंय सर्व काही. सर्वात जास्त आम्ही एन्जॉय या गाडीमध्ये केलं. खूप दिवसानंतर, मला वाटतं मी तर बरेच दिवस झालं बसले असेल असं गाडीमध्ये, टेम्पो वगैरेमध्ये. लग्नाआधी भरपूर प्रवास केले, कंदुरी वगैरे यात्रेला कुठे जायचं असेल तर, पण अशात कुठेच बसले नाही मी, कारण आजकाल फोर व्हीलर वगैरे कार म्हणा सगळ्यांकडे आहेत, तर अशा गाडीमध्ये जाणं खूप कमीच होतं. पण खरंच खूप छान वाटलं. आम्ही खूप एन्जॉय करत करत जात होतो आणि फायनली आमच्या लोकेशनवरती आम्ही पोहोचलो आहोत. ताईंचे मामा इथे उभा आहेत आणि ताईंच्या मामाचं हे शेत आहे. तर हे शेत पाहून खरंच खूप आठवणी, म्हणजे आमच्या लहानपणीच्या पण आठवणी इथे ताज्या झाल्या होत्या, कारण शेत पाहून गावाकडची आपल्या आठवणी येणारच की नाही. आम्हाला तिथे पोहोचायला उशीर झाला होता, तर सगळेजण आधी जेवायला बसले होते. म्हणजे बरेच मंडळी, म्हणजे इथे गेल्यावर मला समजलं की प्रत्येकाच्या शेतामध्ये हा कार्यक्रम किंवा हे साजरं केलंच जातं आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये जेवण असतं. पण तरी देखील शेजारी शेजारी पण एकमेकांच्या इथे जाऊन दोन घास किमान खाऊन येतात तिथे, असं मी तिथे गेल्यावर पाहिलं ते. कारण आम्ही तिथे गेल्यानंतर बरेच असे पाहुणे आहे ना दिवसभर तिथे येत होते. हा ते म्हणत होते आम्ही दोन कोपी केल्या, आम्ही चार कोपी केल्या, आता आम्हाला दुसरीकडे जायचं. म्हणजे कोपी म्हणजे हे जे दिसतंय का तुम्हाला, ही कोप केली आहे, त्याच्यामध्ये देव ठेवलेले आहेत, तिथे पूजा केली जाते. पांडव पूजा असं म्हणतात त्याला इकडे. आता मला याबद्दल काही माहिती नाही फारसं, मी जेवढं विचारलं तेवढं ताईंनी सांगितलं. आणि हे सर्व ताईंचे पाहुणे आहेत, जिवलग त्यांचे सोयरे. तर ही खूप क्यूट होती मुलगी आणि म्हणजे खूप गोड होती ही खरंच. बोलत तर एवढी होती ना, म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका असंच होतं तिचं. तर इथे जायचं होतं म्हणून मग मी ताईंना आदल्या दिवशीच विचारलं होतं की मी हे काहीतरी पदार्थ घेते करून, पण ताई बोलल्या की नको, सर्व तिथं खायला असतं, कारण ती तेच खाणं महत्त्वाचं असतं. आणि ॲक्च्युली इथं काय असतं ना हे मला माहिती नव्हतं खाण्यासाठी वगैरे, तिथं गेल्यावर मला समजलं. भजी, मिक्स भाज्यांची भाजी, त्याला इकडे भजी म्हणतात या दिवशी. आणि मला माहिती नव्हता तो प्रकार आणि याआधी मी कधी खाल्लाही नव्हता. मी तिथे गेल्यावरच हे सर्व काही खाल्लं आहे आणि खरंच खाणं एवढं टेस्टी होतं हे जेवण, म्हणजे खरंच ताई म्हणत होत्या ते बरोबरच होतं की काही घेऊ नका म्हटलं तरी मी जलेबी नेली होती तिथे, कारण एकदमच असं जाणं मलाही पटत नाहीत त्या गोष्टी. मग म्हटलं चला काही ना काही स्वीट घेऊन जाऊ. पण तिथं स्वीट म्हटलं तर तिळाची पोळी होती, तिळगुळ, आणि खीर देखील होती आणि ही भजी आहे. आणि खूप छान असं जेवण झालं आणि खरंच खूप एन्जॉय केलं मी तो दिवस तिथे. नंतर ताईंच्या मामाच्या मुलाने आम्हाला त्यांचं शेत दाखवलं. तर ऊस होता लावलेला आणि तो ऊस काढायचाच होता त्या दिवशी. ऊसतोडी कामगार जे होते ते येणारच होते तिथे. आणि त्या ऊसामध्ये हा आंबा होता, हे आंब्याचं झाड होतं ज्याला छोटे छोटे आंबे देखील लागले होते आणि पूर्णपणे ऊसामध्ये आहे हा आंबा. तर बाहेरून पाहिलं तर दिसणार सुद्धा नाही की एवढं छान मोठं असं झाड इथे मध्ये आहे आणि एकदम जमिनीला त्याच्या फांद्या टेकलेल्या आहेत आणि पूर्ण झाड जे आहे ना ते बहरले, पूर्ण त्या झाडाला म्हणतात तोर आलेला आहे. आता त्याला काही दिवसात भरपूर असे छान छान आंबे देखील येतील. आणि इथं माझं चाललं होतं की मला हा झोका खेळायचा होता, पण ती साडी बरीच जुनी बांधली होती त्या झोक्याला, मी खेळत नव्हते. पण ताई मला म्हणत होते की खेळा तुम्ही, काही पडणार नाही, पडलं तरी खूप काही उंचीवरून पडणार नाही. पण मी आधीच पहिलीच एवढी घाबरट आणि त्यात आणखीन असं रिस्क आपण नाही घेत म्हटलं, मी काही बसणारच नाही बाबा म्हटलं त्यांना. ताई म्हटलं मी बसून पाहते पण फांदीच तुटायला नको. मी म्हटलं <laughs> राहू द्या मग ताई, कोणीच बसायचं नको त्याच्यावर.
तर आता असे छोटे छोटे आंबे याला लागलेले आहेत आणि खूप मस्त वातावरण होतं. मला खरंच स्पेशली असं वातावरण खूप आवडतं, त्यामुळंच या गोष्टी मला एवढ्या जवळच्या वाटतात. काही नसू द्या, एखादा प्रवास जरी मी करतीये ना, त्या प्रवासामध्ये मला शेतात जेवण्याची एक संधी जरी भेटली तरी मी सकाळी उठून लवकर स्वयंपाक करेल फक्त ते शेतात जेवण करण्यासाठी. आणि ते बघा, हे सगळे <laughs> ऊस चोर म्हणत होते मी या सर्वांना, म्हणून थोडंसं हसत होते सगळे. बाकी शेतामध्ये यावेळी पाऊस खूप होता, त्यामुळे पीक जरा उशिरा लागलं, नाही तर या दिवसापर्यंत पीक जे आहे ते खायला येतं, हरभरा वगैरे. आणि आजीला म्हटलं, आजी एक फोटो काढते मी तुमचा, तर आजींनी लगेच डोक्यावर पदर घेतला. ही आहे आपली संस्कृती. तर मस्त असे इकडे याचे झाड होते, इथे मोहरी वगैरे भरपूर झाडं होती तिथे. आणि हे पूजा वगैरे मी नंतर पाया पडले, कारण तिथे सगळे पाहुणे मंडळी होते. त्यानंतर माझा नंबर आला, म्हटलं चला पाया पडून घ्यावं आता. आणि इथे पण ताईंचे एक मामा आणखीन एक आले आहेत जेवण करण्यासाठी, ते बसले होते. तर इथे खूप छान असा हा कार्यक्रम झाला आणि खूप आवडला मला हा कार्यक्रम खरंच. हे करडू बिचारं एकटंच चरत होतं शेतामध्ये. नंतर मला समजलं की याची आई याला सोडून गेली आहे आणि खरंच एवढं निरागस दिसत होतं ना ते, म्हणजे केविलवाणं वाटत होतं. आणि मी कोणीही त्याला तिथलं बोलवू द्या, मी जसंच त्याला बोलवायला हात केला तो लगेच जवळ येत होता. पण एवढा तो क्यूट दिसत होता, एकदम निरागस दिसत होता. आणि इथं मी ऊस खात होते. मला वाटते बऱ्याच दिवसानंतर मी ऊस खाल्लाय हा, कारण मला आठवतंय तसं मी खूप दिवस झालं ऊस खाल्ला नाही, कारण ऊस एवढा जर छान होता हा, एकदम गोड भरलेला. नाहीतर आपण आजकाल ऊस पण भेटतात ना असे, त्याच्यात रस वगैरे काहीच नसतो, तर हा ऊस खूप छान होता. त्यामुळं पूर्ण आस्वाद घेतला मी इथे. <laughs> भरपूर ऊस खाल्लाय मी त्या दिवशी. मला रस पिण्यापेक्षा ऊस जास्तच आवडतो, त्यामुळं मग म्हटलं चला ऊस आहे तर ताव मारून घ्यावा. अशा गोष्टी सोडायच्या नाही. रानमेवा आहे ना खूप कमी भेटतो, त्यामुळे तो सोडायचा नाही. आणि या ताईंच्या मोठ्या ताई आहेत, तर त्यांना शेतीच्या कामाची प्रचंड आवड आहे. आता त्या सध्या करत नाहीत असे काही काम वगैरे, पण तिथे थोडंसं गवत वगैरे दिसलं त्यांना, पात लावलेली होती त्याच्यामध्ये, तर त्या गवत वगैरे एक्स्ट्राचं काढू लागल्या. पण खुरपं वगैरे काही नव्हतं, म्हणून त्या म्हणत होत्या की खुरपं नाहीये. आणि इकडे पलीकडेच गाजर देखील लावले होते त्यांनी. आणि तिथलं आवरून झाल्यानंतर इकडे त्यांच्या आणखीन मावशी आहेत या, यांच्या इथे देखील ताईंना इन्व्हाइट केलं होतं. मग आम्ही जाता जाता इथे आलो आणि असं होणार आहे का की गेलो तिकडं आणि खाल्ल्याशिवाय येऊ दिलं, असं तर शक्य नाही. म्हटलं थोडं तरी खावंच लागेल. मग तिथेही आम्ही थोडंसं खाल्लो आणि बस आजचा दिवस असा गेला. अच्छा, निघताना काय झालं, इथे बस आली नाही. जी शेवटची इथली गाडी असते या गावाची, त्या दिवशी ती आली नाही आणि भरपूर लोक झाले मग त्या गाडीमध्ये. त्यांनी एक याने चांगलंच झालं, कारण आम्हाला थंडी कमी लागली तिथे, कारण येताना खूप थंडी होती. आणि असं मस्तपैकी बसून सर्वजण आम्ही आलेलो आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक आणि.